नमस्कार, ज्ञान गंगा भारत या यूट्यूब चॅनलवर आपल्या सगळ्यांचे हार्दिक स्वागत आहे. आज आपण विषय मराठीमध्ये संवाद लेखन याविषयी माहिती बघणार आहोत. संवाद लेखन हा टॉपिक तुम्हाला परीक्षेमध्ये विचारला जातो आणि तो संवाद लेखन कशा प्रकारे लिहायचा आहे तर आज आपण उदाहरणाच्या साहाय्याने बघणार आहोत. भाजी मंडईमधील भाजी विक्रेता आणि तुमच्यामधील संवाद कशा प्रकारे तुम्हाला लिहायचा आहे हे आपण उदाहरणाच्या साहाय्याने बघूया. भाजी मंडईतील भाजी विक्रेता व तुमच्यातील संवाद लिहा. स्थळ नाशिक भाजी मंडई. मी: नमस्ते काका. भाजी विक्रेता: नमस्ते बाळा. मी: काका, तुमच्याकडे खूपच ताज्या ताज्या भाज्या दिसत आहेत. भाजी विक्रेता: होय, या सर्व भाज्या मी आजच नाशिकवरून आणल्या आहेत. मी: काका, मला एक किलो टोमॅटो हवे आहेत, कसे किलो दिले? भाजी विक्रेता: चाळीस रुपये किलो. मी: चाळीस रुपये खूपच महाग आहेत, पस्तीस रुपये किलोने द्या ना. भाजी विक्रेता: ठीक आहे, अजून काय हवं आहे? मी: मला एक किलो बटाटे हवे आहेत, ते कसे किलो आहेत? भाजी विक्रे विक्रेता: वीस रुपये किलो. मी: ठीक आहे, एक किलो बटाटे द्या ना. किती रुपये झाले? भाजी विक्रेता: पंचावन्न रुपये झाले. मी: ठीक आहे काका, हे घ्या पैसे, धन्यवाद. अशा प्रकारे आज आपण संवाद लेखनामध्ये भाजी विक्रेता आणि तुम्ही यांच्यातील संवाद अतिशय सुंदर आणि सोप्या भाषेमध्ये बघितला. आपल्याला हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा. व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, लाईक करा आणि तुम्ही जर ज्ञान गंगा भारत या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल ना तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा, जेणेकरून अशाच प्रकारचे नवीन नवीन व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचू शकतील. धन्यवाद.